हाय फ्रेंड, नमस्कार सगळ्यांना. कसे आहेत सगळे? मस्तच असाल. तर तुम्ही बघू शकताय, हे आहेत फोटो आमच्या बहीण भावंडांचे. तर ही आहे आपली पुण्याची बिरू स्वाती चॅनलवरची स्वाती आणि हा माझा भाऊ आहे आणि ही मी आहे. तर बघू शकताय, माहेरची ओढ जरा वेगळीच आहे. भावाला ओवाळण्यासाठी भाऊबीजला गेले होते, त्यामुळं इथं खूप छान वाटलं. आणि माहेरी गेले की किंवा सासरचं किती पण म्हणजे भरपूर असं सुख समाधान असू द्या किंवा परिस्थितीने कसं पण असू द्या, नवऱ्याच्या घरी चांगला असू द्या, नवरा सगळं गोष्टी सगळं सासरचं चांगलं असलं तरी पण माहेरची ओढ ही वेगळी असते आणि माहेरची सर ही कशातही येत नाही. मग ते मावस भाऊ असो किंवा मावशा असो किंवा आई असो, हे माहेरची माणसं म्हणले की ते वेगळंच असतं, कारण आपुलकीची नाते ही ह्यातच तर मानलं जाते. तर तुम्ही बघू शकताय, मस्त असं इथं फोटो वगैरे, फोटोशूट वगैरे, फोटो काढलेले आहेत आणि खूप छान असे फोटो निघाले आहेत. आणि मी गेले होते माहेरात, मा आई पण होती, सगळ्यांनी मिळून ओवाळलं त्याला. तर तुम्ही बघू शकताय, मी इथं भावाला मस्त ओवाळत आहे. त्यानंतर इथं स्वातीने आमच्या ओवाळलेलं आहे. मग लहान मावशीने ओवाळलं माझ्या, आणि नेमकं ती ओवाळताना लाईट गेली आणि अंधारात ओवाळणीचं खूप छान दिव्यांमध्ये त्याला ऑप्शन केलं, खूप छान वाटलं. त्यात तिनं पण थोडंसं काहीतरी गाणे म्हटलेलं आहे. आणि इथं आहे माझी आई, ती ती पण ओवाळताना लाईट नव्हती आणि खूप छान असं ओवाळले. नंतर लाईट आली आणि तुम्ही बघू शकताय तिच्या अंगावरची ऑरेंज कलरची साडी इतकी छान च चमकत होती. आणि नंतर मग इथं मधली मावशी होती, ती म्हणजे स्वातीची म मम्मी आणि भावाची मम्मी इथं आहे बघा. तर आम्ही सगळ्यांनी आणि नंतर भाचीनी ओवाळलं, म्हणजेच माझ्या माझ्या लेकीनी पण ओवाळलं मामाला. तर सगळ्यांनी ऑप्शन केलं, कारण सगळ्यांमध्ये लाखात एक हिरा आहे हा आमच्यामध्ये. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळते भाऊराया तुला. खूप छान वाटलं आणि हे क्षण खरंच वेगळंच वाटतं ह्या क्षणाला. तर तुम्ही बघू शकता इथं ओवाळून वगैरे घेतलेलं आहे. मस्त छान रांगोळी वगैरे काढली होती स्वातीने आमच्या. आणि स्वाती आमची इथं फोटो काढत आहे आणि माझी लेक व्हिडिओ काढत आहे. त्याला खायला स्वीट ठेवलेलं आहे. नंतर ओवाळून घेतलं आणि त्याला पाठावर बसताना खूप प्रॉब्लेम झाला. पाठ होता छोटा, त्यामुळं त्याला बसता येत नव्हतं, तरी पण तो बहिणींसाठी बहिणींचा हट्ट म्हणून बसला. आणि बघू शकता इथं मस्त असं छान असं खूप एन्जॉय केला माहेरात गेल्यानंतर. आयतं खायला भेटलं पहिले तर, म्हणजे सासरीहून माहेरी जी मुलगी जाते तिला आयतं खायला भेटतं. ही बघा लहानी मावशी आणि माझी लेक फोटो काढलेले आहेत इथं सगळ्यांनी. सगळे म्हणजे सगळ्यांनी म्हणजे ज्यांना ज्यांना म्हणजे आम्हीच हे इथं बघा स्वातीसोबत पण तिनं काढलेलं आहे. मी तर बहीण भावंडांनी आम्ही तर काढलंच, ही पण काढली मावशीसोबत फोटो आणि आजीसोबत किंवा आत्यासोबत. तर इथं सगळ्यांनी ऑप्शन करून घेतलं. इथं ती काहीतरी गाणे म्हणलेलं आहे, तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता ते गाणं ऐका आणि खूप छान वाटतं. मी सांगते काय तुम्हाला, आमच्या सगळ्यांमध्ये हा एकच हिरा लाखात एक आहे आणि खरंच ह्याच्यासारखी माया हा भाऊ भाऊराया सगळ्यांना असा भेटू द्या, कारण मला तर खूप त्याचं अभिमान वाटतं. वडिलांनंतर सगळ्यांना जपणारा म्हणजे आमच्या घरामध्ये कर्ता पुरुष म्हणजे हाच आहे आणि सगळ्यांचे सगळ्यांना जपणारा, सगळे नाते जपणारा हाच आहे. खरंच त्याला आमच्या सगळ्यांचं उद आयुष्य लाभो त्याला आणि असंच त्याची बरकत होऊ, भरभराटी होऊ, त्याचे दोनाचे चार हात लवकर होऊ, खूप यशस्वी होऊ, आरोग्य चांगलं राहो. ह्या भावासाठी भरपूर बोलल तेवढं कमीच आहे, किती बोलल तेवढं कमी आहे. असा हा लाखात एक हिरा आहे आमच्यामध्ये. बघू शकताय तुम्ही इथं कधी असं झालेलं आहे का मावशीनी लेकाला किंवा ओवाळलेला आहे? तर नाही, कारण हा त्यांचा मुलगा नसून हा त्यांचा पाठीराखा आहे, एक भाऊ असल्यासारखा आहे. सगळ्या गोष्टींनी आधार देतो, कारण खूप छान वाटतं असं बघताना. आणि मग बघू शकताय तुम्ही, लाईट गेली होती आणि आई पण वाळत होती आणि आईसाठी त्यांनी गाणं म्हणलेलं आहे. मोठी मावशी म्हणजे माझी आई मोठी आहे, तर त्याची मोठी मावशी. तर तुम्ही बघू शकता इथं आम्ही सगळे फॅमिली एकत्र आलो होतो. फक्त आमच्या आहो नव्हते, साहेब नव्हते आणि माझा लेक नव्हता. सगळ्यांनी एन्जॉय केलं खूप छान. आणि तो काहीतरी इथं गाणं म्हटलं आईसाठी, तर आईने आशीर्वाद खूप भरपूर दिले, सगळ्यांनी भरभराटून आशीर्वाद दिले त्याला. आणि सगळ्यांना त्याचं काम चालू होतं अकाउंटला मनी टाकणं, पटापटा सगळ्यांना पैसे टाकला. खरं तर हा हे क्षण सगळ्यांना म्हणजे सगळ्यांच्या असं ह्याच्यात राहिलं पाहिजे आठवणीत. असे क्षण काही काही आहेत ह्याच्यासोबत. खरंच खूप छान वाटतं भावाक भावाकडे गेल्यानंतर, माहेरी गेल्यानंतर. तर इथं बघा आमची चेष्टा मस्करी चालू आहे आणि आमची स्वाती फोटो काढ, मी एकदा ओवाळते. अंधारात खूप छान असे फोटो आलेले आहेत म्हणून तिला खूप छान वाटलं. परत ती एक परत ओवाळत आहे, परत मी ओवाळलं. सगळ्यांनी परत परत ओवाळलं, पण ओवाळणी एकदाच भेटली, डबल डबल तर नाही भेटली ओवाळणी. तर हे फोटो काढायचं होतं अंधारात, खूप छान तिच्या फोन मोबाईलमध्ये फोटो आलेले आहेत हे, त्यामुळे इथं परत परत आम्ही ओवाळ ओवाळून घेतला आणि माझ्या लेकीने व्हिडिओ काढलेला आहे. तर खूप छान वाटलं. ती पण काहीतरी गाणं म्हणत होती. सगळ्यांनी त्याला भरभरून आयुष आशीर्वाद दिले, सगळ्यांनी गाणे म्हणले, खूप छान वाटलं, एकदम मस्त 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 वाटलं. दिवाळीतला क्षण म्हणजे मी दोन वर्ष झालं की मी त्याच्याकडे जाते, नाहीतर नेहमी तोच यायचं माझ्या परपंचातनं आणि माझ्या संसारातनं मला वेळ भेटत नव्हता त्याच्याकडे जायला. पण आता दोन वर्ष झालं मी वेळ काढते आणि खरंच जाते. तो त्यासाठी त्या निमित्ताने माहेरात पण जाणं होतं, सगळ्यांना भेटणं होतं, म्हणून मी जात आहे. आणि आता इथून पुढं पण जाणार आहे भावाकडं मी. तर चला कमेंटमध्ये सांगा कोण कोण भावाकडे गेलं किंवा कोण कोण माहेरी गेलं आणि काय काय एन्जॉय केलं. कमेंट तर कमीच येतात आपल्याला, पण व्ह्यूज बी येत नाहीत आणि बघत पण नाहीत लोक, कारण बघत असतेत ज्यांचे आवाज असे येडेवाकडे असतात त्यांचे बघतेत, कारण गरिबांचे कधी व्हिडिओ बघणार नाहीत लोक, असे पण आहेत काही काही.
तर चला बघू शकताय तुम्ही इथं खूप एन्जॉय केलेला आहे आम्ही, खूप छान वाटलेलं आहे. आणि नजर न लागो हे आमच्या आम्ही जे सेलिब्रेशन केलं किंवा आम्ही जे मिळून मिसळून राहिलो ह्याला नजर कोणाची लागू नये. आता मी इथं ओवाळून घेत आहे. माझ्या अंगावरची साडी खूप छान होती, मलाच खूप छान वाटलं की मग एवढं छान हे अंधारामध्ये साडी चमकत होती. ही पार्टीवेअर साडी होती. मला वाटलं ही घेतल्यानंतर काहीतरीच दिसेल, पण नाही, खूप छान वाटली. आणि मी जेव्हा जेव्हा साडी कुठली पण छान घालून गेली की त्याला खूप आवडते. खूप छान आहे. सोनी दिदी, सोनी दिदी, सोनी दिदी, सोनी दिदी म्हणतो हा सारखं सारखं. हा छोटासा होता तेव्हा खूप छान वाटलं आणि आता जसा आहे लहानपणापासून तसाच आहे आणि असाच राहा बाबा आयुष्यात, कधीही तू तुझ्यामध्ये बदल होऊ देऊ नकोस, असंच सगळ्यांवर भरपूर. हे बघू शकता भाऊ आहे आणि आम्ही चला व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ बघा. परत परत तोच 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 व्हिडिओ आलेला आहे, कारण खूप छान वाटला होता म्हणून हा व्हिडिओ भरपूर टाकलेला आहे मी. तर कशी दिसत होते मी, आमची भाऊ भाऊ बहिणीची जोडी कशी दिसत होती बहीण भावंडाची ते पण सांगा. त्यानंतर मायलेकरांची जोडी इथं बघू शकता. हे आता माझे मिस्टर आणि आई, ज्या दिवशी भाऊबीज होती त्याच्या दुसऱ्या दिवशीचा हा कार्यक्रम आहे, कारण रात्री साहेब आमचे उशीर आले मुंबईवरनं. तर ही बघा वेड्या बहिणीची वेडी ही माया, कसेही असले तरी एकमेकाला नाते कधी तुटलेले नाही. आणि इथं आई ओवाळून घेत आहे आहोंना, आमच्या साहेबांना. तर गंध वगैरे लावलेला आहे. त्यानंतर बेसन पीठ, बेसन लाडू खाऊ घातलेला आहे आणि तिची जी सोन्याचं ग गळ्यातलं होतं त्याच्याने ती डोळ्यांना सोनं ओवाळत आहे. तर तुम्ही बघू शकता ही बहीण भावंडाची माया बघू बघा. मी साहेबांना पण घेऊन गेलं असतं तर काल साहेब पण तिथं निघ म्हणजे मावशांसोबत मावशांनी ओवाळलं असतं, पण ते मुंबईला गेल्यामुळं झालं नाही. तर हा कार्यक्रम दुसऱ्या दिवशी झालेला आहे भाऊबीजचा. त्यानंतर इथं आमच्या प आमचे पण हिरो, माझी पण मुलगी आणि मुलगा, त्यांची पण भाऊबीज राहिली होती, कारण तिकडं गेल्यामुळं मुलगा घरीच राहिला आणि मी माहेरी गेले होते मुलाला ठेवून घरी, तर त्याची पण राहिली होती. आणि इथं बघू शकते आई खूप छान स्माईल देत आहे आणि साहेब पण आमचे. आता ओवाळणी काय दिली ते नाही माहिती, ते तर तुम्हाला सांगू काहीतरी काय देणार आहे. आपला एक भाऊ आपल्या परपंचातून एक साडी दिलेला आहे आणि बाकी काय पैसे थोडेफार दिलेले आहे. आता ह्या बहीण भावंडाची बघू शकताय तुम्ही, त्याच्याजवळ टोपी नव्हती म्हणून त्या त्या साहेबांनी आमच्या रुमाल टाकलेला आहे. आणि ह्या बहीण भावंडाची ओवाळणी बघा, ओवाळायची प हे बघा.
भाऊबीज यांची. दुसऱ्या दिवशी झाली, कारण मी तिकडं गेल्यामुळं राहिलं. मुलगी पण कसं हे करत आहे, जसं तिच्या आजीनी केलं किंवा जसं तिच्या आत्यानी केलं तसं ती करत आहे. सांगायची गरज पडत नाही, जे ते ज्याचं त्याचं बघून व्यवस्थित शिकत शिकत आहेत. लहान होते तेव्हा खूप क्यूट वाटत होते, आता पण खूप छान वाटते. चला तर बहीण भावांबद्दल बोलाल बोलाल तेवढं कमीच असतं. पाया पडतोय, किती जीवावर पाया पडतोय बघा. हात लावू का नको, आजी म्हणते अरे नीट वाकून पाया पड. मग वाकून पाया पडलं तर बहिणी.